नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लिव्हर आणि किडनीमध्ये जमा झालेली घाण साफ करतील या पाच ड्रिंक्स. आपल्या अस्वास्थ्यकर जीवनशैली, प्रदूषण आणि जंक फूड खाण्यामुळे आपल्या शरीरात विषारी पदार्थ जमा होऊ लागतात. शरीरातील घाण फिल्टर करण्याचे काम लिव्हर व किडनीचे असते. त्यामुळे हे विषारी पदार्थ हळूहळू त्यांच्यामध्ये जमा होऊ लागतात आणि त्यांच्या कार्यावर परिणाम करू लागतात. म्हणून लिव्हर व किडनी डिटॉक्स करणे खूप महत्त्वाचे आहे. अशी पाच ड्रिंक्स जाणून घेऊया जी लिव्हर आणि किडनीमध्ये साचलेली घाण साफ करण्यास मदत करतात. चला तर जाणून घेऊ. पहिला आहे लिंबू आणि आल्याचे पाणी. लिंबू आणि आल्याचे पाणी अँटीऑक्सिडंटने भरलेले असते. ते लिव्हर आणि किडनीची जळजळ कमी करतात, त्यांना मुक्त रॅडिकलच्या नुकसानापासून वाचवतात आणि पचन सुधारतात. हे ड्रिंक्स पिल्याने लिव्हर आणि किडनीमध्ये जमा झालेले विषारी पदार्थ साफ होतात. सकाळी रिकाम्या पोटी हे पाणी प्या. दुसरा आहे हळदीवाला दूध. हळदीमध्ये कर्क्युमिन असते, जे जळजळ कमी कमी करण्यास मदत करते. हळदीमध्ये अँटीमायक्रोबियल गुणधर्म देखील असतात, जे शरीराला संसर्गापासून वाचवण्यास मदत करतात. एक ग्लास दुधात अर्धा चमचा हळद पावडर मिसळा आणि रात्री झोपण्यापूर्वी ते प्या. हळदीचे दूध लिव्हर आणि किडनीमध्ये साचलेली घाण साफ करण्यास मदत करते. तिसरा आहे बीटरूट आणि गाजराचा रस. लिव्हरमध्ये साचलेली घाण साफ करण्यासाठी बीटरूट सर्वोत्तम अन्नपदार्थ आहे. त्यात असलेले संयुगे विषारी पदार्थ काढून टाकतात. तसेच गाजरमध्ये असलेले फायबर लिव्हर आणि किडनीसाठी फायदेशीर आहे. हा रस बनवण्यासाठी एक बीटरूट आणि दोन गाजर मिक्सरमध्ये टाकून रस काढा आणि चवीनुसार लिंबू आणि काळे मीठ घाला आणि ते सकाळी प्या. चौथा आहे धने पाणी. धने पाणी धनेमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे शरीरातील जळजळ कमी करून लिव्हर आणि किडनी निरोगी ठेवतात. धने पाणी वजन कमी करण्यास देखील मदत करते. रात्रभर एक ग्लास पाण्यात दोन चमचे धने पाणी किंवा धने बिया भिजवा आणि ते गाळून सकाळी प्या.
पाचवं आहे ग्रीन टी. ग्रीन टीमध्ये कॅटेचिन असतात. ते खूप शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असतात. हे फ्री रॅडिकल्सच्या नुकसानापासून संरक्षण करते. याशिवाय ते एक मूत्रवर्धक आहे, जे मूत्रमार्गे किडनीतील विषारी पदार्थ काढून टाकते. ग्रीन टी चयापचय वाढवण्यास देखील मदत करते. असे एकूण पाच ड्रिंक्स आहेत जे की आपल्या लिव्हर आणि किडनीमध्ये जमा झालेली घाण साफ करतात. म्हणून हे आपल्या जीवनामध्ये जरूर वापर करावा. जर हा व्हिडिओ.